नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. पुर्णा नदी पात्रातुन अवैध वाळु उपसा करणारे पाच वाळू माफिया हद्दपार. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील टाकळखोपा येथील चार तर इंचा येथील एक अशा एकूण पाच वाळू माफियावर जिल्हा हद्दपारीचा गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत विशेष माहिती अशी की मंठा पोलीस निरीक्षक रविंद्र निकाळजे यांनी सदरील गुन्हेगारावर वाळू उपसा करणे व अवैध वाळू वाहतूक असे वारंवार गुन्हे दाखल करण्यात आले. मात्र गुन्हेगार ऐकत नसल्याने जालना पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांना पत्राद्वारे कळविण्यात आले. पोलीस अधीक्षकांनी सदरील पत्राची दखल घेत मंठा पोलीस निरीक्षक रविंद्र निकाळजे यांना पत्राद्वारे कळविण्यात आले व त्या पाच वाळू माफियांना जिल्हा हद्दपार करण्यात आले अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली. Bureau report, SEVA SANGRAM TV news, Mantha.